स्वर्गीय माजी मंत्री पतंगराव कदम व आमदार विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली भारती शुगर्स नागेवाडी या कारखान्याने सर्वसामान्य गावगाड्यातील शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारा पश्चिम महाराष्ट्रातील पहिलाच कारखाना आहे. आजपर्यंत कदम कुटुंबियांनी सर्वसामान्य नागरिकांचे हित डोळ्यासमोर ठेवून काम केले असून हाच वारसा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड व ऋषिकेश लाड यांनी जपला आहे. भारती शुगर्सच्या वतीने शेतकऱ्यांना आव्हान करण्यात आलेले आहे की ऊसतोड करतेवेळी कोणत्याही ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून ऊसतोड करण्याकरिता पैसे घ्यायचे नाही किंवा पैशाची मागणी करायची नाही. अशा संदर्भात कारखाना प्रशासनास तक्रारी आल्यास ऊसतोडणी व वाहतूक कंत्राटदारांच्या तोडणी वाहतूक बिलातून कपात करून शेतकऱ्यांना पेमेंट देण्यात येईल व ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर, ड्रायव्हर, गाडीवान यांनी शेतकऱ्यांकडून पैशाची मागणी करू नये याची सर्व जबाबदारी ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार मुकादम यांच्यावर राहील असा इशारा भारती शुगर्स कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी RD. Patil यांनी दिला आहे.